नमस्कार, poonam's kitchenमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण उडदाचे पापड 1 किलोच्या प्रमाणामध्ये कसे बनवायचे ते पाहणार आहोत. चला तर वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. उडदाचे पापड बनवण्यासाठी पहिल्यांदा आपल्याला इथं मसाला गरम पाण्यामध्ये करून घ्यायला लागणार आहे. त्याच्यासाठी बघा मी इथं 4.5 मिली पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. पाण्याला चांगली उकळी आली की आपण याच्यामध्ये 1 किलोला एक मसाल्याची पुडी घालायची आहे. मी इथं एक मसाल्याची पुडी घातलेली आहे बघा, आणि पाणी चांगलं पुन्हा एकदा उकळून घेतलेलं आहे. आता आपण गॅस बंद करायचा आणि हे पाणी थंड व्हायला बाजूला ठेवायचं आहे. मसाले घातलेलं पाणी इथं बघा मी थंड करून घेतलेलं आहे. आता आपण पीठ मळून घेऊया. तर बघा मी इथं 1 किलो उडदाची डाळ गिरणीतून बारीक दळून आणलेली आहे. तर आता पीठ मळण्याच्या अगोदर आपल्याला एक मोठं भांडं घ्यायचं आहे. इथं मी परात घेतलेली आहे, त्याला थोडंसं तेल लावायचं आणि हाताला पण थोडंसं तेल लावायचं. आता मी पीठ पहिल्यांदाच इथं चाळून घेतलेलं आहे, त्याच्यामुळे पुन्हा आता मी हे पीठ चाळणार नाही. तर मी असंच बघा आता हे पीठ परातीमध्ये ओतून घेतलेलं आहे. पापड लाटण्यासाठी याच्यातील थोडंसं पीठ आपल्याला बाजूला ठेवायचं आहे. तर पीठ असं चांगलं मळून घेण्यासाठी बघा मी इथं मध्ये खड्डा केलेला आहे, त्याच्यामध्ये आता आपण हे गार झालेलं मसाल्याचं पाणी ओतायचं. थोडं थोडं पाणी ओतत ओतत आपल्याला हे पीठ चांगलं घट्ट असं मळून घ्यायचं आहे. पीठ अजिबात पातळ मळायचं नाही, नाहीतर आपले पापड अजिबात लाटता येत नाहीत. त्याच्यामुळं जेवढे घट्ट मळता येईल तेवढे आपण पीठ इथं घट्ट मळून घ्यायचं. तर बघा आपण या पाण्यामध्ये असं पीठ मळून घेतलेलं आहे. लागलं तर थोडंसं पाणी आपल्याला इथं वापरायचं आहे आणि आपण हे पीठ चांगलं मळून घेतलेलं आहे बघा. तर आता हे पीठ मळल्यानंतर मी एका मोठ्या पातेल्यामध्ये ठेवलेलं आहे. आता हे पीठ आपल्याला 5 ते 6 तास चांगलं भिजून द्यायचं आहे, त्याच्यानंतरच आपल्याला पापड लाटायचे आहेत. तर मी इथं बघा 5 ते 6 तासात हे पीठ चांगलं भिजवून घेतलेलं आहे. तर आपल्याला पापड लाटण्यापूर्वी हे पीठ थोडंसं असं खलबत्त्यामध्ये किंवा तुमच्याकडे पाटा वरवंटा असेल तर त्याच्यामध्ये असं आपल्याला थोडंसं हे कुटून घ्यायचं आहे. तर बघा मी इथं खलबत्त्यामध्येच थोडंसं तेल लावलेलं आहे आणि आता ह्याच्यामध्ये आता मी चांगलं पीठ असं चांगलं चेचून कुटून घेणार आहे. असं पीठ चांगलं कुटून घेतलं की आपले पापडसुद्धा छान आणि मऊ होतात, लाटतानासुद्धा आपल्याला अजिबात त्रास होत नाही, पटकन लाटले जातात. त्याच्यामुळं बघा असं आधी पीठ चांगलं मऊ करून घ्यायचं. पीठ चांगलं मऊ करून घेतल्यानंतर आता आपण याचे गोळे करून घेणार आहोत. गोळे करण्यासाठी आपण चेचलेल्यातलं मी इथं थोडं पीठ घेतलेलं आहे. आता हे पीठ पोळपाटावरती अशा पद्धतीने हाताने चांगलं गोल करून घ्यायचं आणि चाकूच्या मदतीने किंवा तुम्ही दोऱ्याच्या साहाय्याने सुद्धा याचे गोळे अशा पद्धतीने करू शकता. तर बघा मी इथं गोळे करून बाजूला ठेवलेले आहेत. गोळे असे उघड्यावरती ठेवायचे नाहीत, कारण ते पीठ वाळलं जातं, त्याच्यामुळे पुन्हा आपल्याला पापड लाटता येत नाही. त्याच्यामुळे गोळे असे झाकून ठेवायचे. आता त्याच्यातीलच एक गोळा घेऊन बघा मी अशा पद्धतीने पापड लाटून घेतलेला आहे. बाजारामध्ये बघा पापड लाटण्याचं आपल्याला एक लाटणं मिळतं, त्याच लाटण्याने मी सर्व पापड अशा पद्धतीने लाटून घेतलेले आहेत.
तर इथं बघा 1 किलोच्या उडदाच्या पिठाचे माझे 100 पापड झालेले आहेत. मध्यम स्वरूपाचे मी इथं पापड लाटलेले आहेत, जास्त छोटे पण नाही आणि जास्त मोठे पण नाही. तर अशा पद्धतीचे बघा मी पापड लाटलेले आहेत आणि चांगले घरातच सुकवून घेतले. दुसऱ्या दिवशी त्याला एक तासभर थोडंसं ऊन दाखवलेलं आहे, कारण थोडंसं ऊन दाखवलं तरच आपले पापड चांगले राहतात, नाहीतर मग पापडाला बुरशी येते पीठ लावल्यामुळे किंवा थोडंसं पापडामध्ये मॉइश्चर असते त्याच्यामुळे. तर बघा इथं मी पापड तुम्हाला तळूनसुद्धा दाखवलेला आहे, किती छान आणि मस्त पापड आपले झालेले आहेत. बघा मी इथं तुम्हाला एक तोडूनसुद्धा दाखवते. तर बघा झालेत का नाही आपले पापड खूप छान, अजिबात लालसुद्धा दिसत नाहीत पापड आपले, किती छान मस्त पिवळे धमक आपले पापड दिसत आहेत. इथे बघा मी तुम्हाला चुरूनसुद्धा पापड दाखवलेला आहे. तर बघा मी सांगितलेल्या टिप्स लक्षात घेऊन आपण सुद्धा या पद्धतीने पापड करून बघा, खूप छान होतात. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा. धन्यवाद.